नमस्कार मित्रांनो, मी सुदाम महाजन आपल्या अहिराणी क्लास वाला या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण वर्ग काढा फक्त दोन सेकंदात, दोनच सेकंदमा वर्ग आपण काढतो, दोन सेकंदमा फक्त. देखील राहणार ना, देखा चार चार ना चार चौक सोळा, चार गुणिले चार करा ना, चार ना वर्ग काय आहे सोळा, पाच ना वर्ग काय आहे पाचा पाचा पंचवीस, लिखी ना, सिंपल आहे. चार चौक सोळा, पाचा पाचा पंचवीस, काय करा चार चौक सोळा, पाचा पाचा पंचवीस, या तीनच ना गुणाकार करले ना, चार गुणिले पाच गुणिले दोन, हे देखा चार गुणिले पाच गुणिले आणि वरला दोन है ना, चार पंचे वीस आणि वीस दुनी चाळीस, देखा चार पंचे वीस, वीस दुनी चाळीस, चाळीस काय हो ना चाळीस, चाळीस अवकट लिखा ना, हा एक घर सोडीसन, एक घर सोडीसन चाळीस लिखा ना, नेसनी काय करा ना बेरीज करला ना, पाचाशी पाच, दोनाशी दोन, सहा चार दहा, हातच्याला एक, दोन हजार पंचवीस. कितला ना वर्ग येऊ दोन हजार पंचवीस, पंचेचाळीस ना. साल कोणतं चालू आहे दोन हजार पंचवीस, काय योगायोग आहे ना. पुढलं उदाहरण देखू आपण, अडुसष्ट, अडुसष्ट ना वर्ग करणे आपले, काय करा ना, सहा ना वर्ग काय आहे छत्तीस, आठ ना वर्ग काय आहे चौसष्ट है ना. परत याच ना गुणाकार करला ना, सहा गुणिले आठ गुणिले दोन, सहा गुणिले आठ गुणिले दोन, सहा आठ हे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दोन देखा अठ्ठेचाळीस अधिक अठ्ठेचाळीस, आठ आणि आठ सोळा, अच्छा एक चार आणि चार आठ आणि एक नऊ, कितला होणार शहाण्णव. काय करा ना एक घर सोडीसन नऊ शहाण्णव लिखिले आणा, बेरीज करा आणि चाराशे चार, सहा सहा बाराशे दोन, अच्छा एक, सात सात चौदा पंधरा सोळा, तीन आणि एक चार, शेहेचाळीसशे चोवीस, शेहेचाळीसशे चोवीस, अडुसष्ट ना वर्ग. एकदम सोपी पद्धत आहे, थोडं थोडं डोकामा येवायला टाइम लागेल, पण आज आपण जसं जसं उदाहरण सोडतो तसं तसं तुमले व्यवस्थित समजेल है ना. तीन नंबरनं उदाहरण लिहितो आपण, वाटल्यास ते आपण लिहू त्र्याऐंशी ना वर्ग लिहितो, कितला ना त्र्याऐंशी ना वर्ग, काय करा ना आठ ना वर्ग आठ आठ चौसष्ट, तीन ना वर्ग काय लिहा ना नऊ, तीन त्रिक नऊ, नऊ नऊ ये ना मग एक शून्य लाई लिहा ना, तीन त्रिक नऊ, हेच नाही गुणाकार करा ना, आठ गुणिले तीन गुणिले दोन, आठ एक आठ सोळा, आठ त्रिक चोवीस, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, एक घर सोडीसन अठ्ठेचाळीस लिखी लिहा ना, नवाशे नऊ, आठाशे आठ, चार आणि चार आठ, सहाशे सहा, अडुसष्ट एकोणनव्वद, कितला होणार अडुसष्ट एकोणनव्वद.
त्र्याऐंशी ना वर्ग. एकदम सोपं आहे, रिलॅक्स, टेन्शन लेवानं नाही. आपण अजून अजून उदाहरण देखू. तुम्ही तीन चार उदाहरणं देखा, तुम्हाला नाही दिमाग होणं चला आपलं नावच बदला ठेवतात है ना. चार नंबरनं उदाहरण देखूत आपण. आता आपण धरूत एकोणसाठ. कोणती पण संख्या जे दिमाग मैराने ती लिहिणं मी. एकोणसाठ ना वर्ग काढणार आहे आपले. काय करणं पण एकोणसाठ ना वर्ग पाचा पाचा पंचवीस, नाम नाम एक्क्याऐंशी, पाच गुणिले नऊ गुणिले दोन म्हणजे असं लिखिला पाच गुणिले नऊ गुणिले दोन हेच नाच गुणाकार करला ना. पाच नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीसने पंचेचाळीस गुणिले दोन, पंचेचाळीसने पंचेचाळीस नव्वद, एक घर सोडीसन नव्वद लिखिले ना. बेरीज करला ना एकाच्या एक, आठाच्या आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदाशे चार, आठच्याला एक, दोन आणि एक, चौतीस एक्क्याऐंशी. टेन्शन लेवाना नाही. एक नंबर, एक नंबर व्हिडिओ शेड आपला. डायरेक्ट आवडणार होईल ना, डायरेक्ट खपाखप खपाखप लाईक करा ना, कमेंट करा ना आणि चॅनलला सबस्क्राईब करा ना. पुढलं पुढलं उदाहरण देखूत आपण, जागा नाही आठी पण अडतीस ना वर्ग देखूत आपण. अडतीस ना वर्ग काय करा ना, तीन त्रिक नऊ, आठ आठ चौसष्ट, तीन गुणिले आठ गुणिले दोन, आठ आठ सोळा, आठ त्रिक चोवीस, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, चाराच्या चार, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदाशे चार, आठच्याला एक, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदाशे चार, आठच्याला एक, चौदाशे चौवेचाळीस, वन ट्रिपल फोर. एक नंबर आहे डायरेक्ट. अरे ट्रिक म्हणजे ट्रिक आहे, साला नाही समजलं तर आपलं नावच बदला ठेवचे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटणार, काय वाटणार, मस्त नेमन सांगा कमेंटमा. आणि जर व्हिडिओ आवडणार मित्र सुने तर लाईक करा यार, एक नंबर लाईक तर कराच, पण चॅनलला सबस्क्राईब कराशिवाय राहू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय अहिराणी.